आता एक विशेष बातमी बघूया. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवरती विविध बँकांना पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. मात्र अनेक बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यामध्ये टाळाटाळ करत असल्याचं समोर आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती Dharashiv जिल्ह्यातील 10 बँकांना राज्य सरकारने कारवाईचा दणका दिला आहे.
पीक कर्जाकरता जर बँकेने सिबिल स्कोअर मागितला तर त्यांच्यावर FIR दाखल करायचा. जर काही बँका शेतकऱ्यांना विनाकारण त्रास देणार असतील तर नाईलाजाने त्यांच्या विरुद्ध FIR करावा लागेल.
शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या बँकांना देवेंद्र फडणवीसांनी दिलेला इशारा खरा करून दाखवलाय. राज्य सरकारने आदेश देऊनही पीक कर्ज वाटप न करणाऱ्या मुजोर बँकांना दणका दिलाय. Dharashiv शहरातील 10 बँकांच्या व्यवस्थापकांवरती गुन्हे नोंद करण्यात आले, तर आणखीन 25 शाखा व्यवस्थापक रडारवरती आहेत.
ही फक्त घोषणा मीडियासमोर होते. ती घोषणा ऐकून शेतकरी ज्यावेळेस बँकेत जातो त्यावेळेस बँकेचे अधिकारी सांगतात की आम्हाला आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं किंवा राज्य सरकारकडनं अशा कुठल्याही लेखी सूचना नाहीत. त्यामुळं आमची जी मूळ पद्धत आहे, ज्याप्रमाणे आमच्या बँकेची पॉलिसी आहे त्याप्रमाणेच आम्ही कर्ज वाटप करणार. त्यामुळे सिबिल बघूनच आजही कर्ज वाटप केलं जातं.
शेतकरी मुळात त्यांच्याकडे जेव्हा कर्ज मागायला जातो त्या टायमाला ते नाकारले जातात. असे अनेक उदाहरण जेव्हा समोर आले ते म्हणूनच आता सरकार त्यांच्यावर कारवाई करणार आहे. म्हणून ही सरकार हे लोकांसाठी चाललेले आहे, परंतु याचा जर कोणी जर गैरफायदा घेत असेल तर सरकार त्याच्यावर निश्चित कारवाई करणार.
Dharashiv तालुक्यामध्ये डझनभर राष्ट्रीयकृत बँका कार्यरत आहेत. या बँकांमध्ये शेतकरी पीक कर्जाची मागणी करत असतात, मात्र एकही बँक शेतकऱ्यांना कर्ज देण्यास पुढे येताना दिसत नाहीये. उलट सिबिल स्कोअरच्या नावाखाली शेतकऱ्यांना परत माघारी धाडलं जात आहे. परिणामी ऐन खरीप हंगामामध्ये शेतकरी वर्ग आर्थिक अडचणीत सापडलाय. धाराशिवमधल्या कोणत्या मुजोर बँकांवरती कारवाई झाली आहे ती पाहूया. बंधन बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, IDFC bank, IndusInd, Kotak Mahindra bank या 5 बँकांनी 0% पीक कर्ज वाटप केलंय. तर इंडियन बँकने 14.16% पीक कर्ज वाटप केलेलं आहे. इको बँकने 14.23% वाटप केलंय. स्टेट बँक ऑफ इंडिया नळदुर्गने 18.55% कर्ज वाटप केलंय. स्टेट बँक ऑफ लोहाराने 19.55% पीक कर्ज वाटप केलंय. तर बँक ऑफ महाराष्ट्र कळंबने 16.49% पीक कर्ज वाटप केलंय.
हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं माझं स्पष्ट मत आहे. पेरणीच्या वेळेला ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालं नाही ताबडतोब त्या बँक मॅनेजरवर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. असं शहाणपण त्यांनी विमा कंपन्यांच्या बाबतीत पण दाखवलं पाहिजे. म्हणून या विमा कंपन्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांच्या सगळ्या डायरेक्टर लोकांना अटक झाली पाहिजे.
एवढी कडक ॲक्शन तुम्ही पहिल्यांदाच पाहिली बँकांच्या बाबतीमध्ये एखाद्या सरकारने केलेली.
हे तुम्ही शेतकऱ्यांना जर त्रास देत असाल काय त्यांच्यावर कारवाई करा. ह्याच्यापेक्षा आणखी काय करायचं?
दरवर्षी सरकारकडून बँकांना शेतकऱ्यांना पीक कर्जाचं अधिकाधिक वाटप करावं म्हणून आदेश दिले जातात. मात्र सहकारी बँका वगळता इतर बँकांकडून शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना टाळाटाळ केली जाते.
काय सांगितलं, कर्ज देता येत नाही म्हणजे तुम्हाला थकबाकीचं असल्यामुळं दिलं देत नाही म्हणले, बाहेर जावं म्हणले.
बर. मग पेरणी कशी केली?
का ही करून का आपलं खाजगी सावकाराचे पैसे काढून केले.
बर.
बऱ्याचशा बँकेकडे पीक कर्जाचे प्रकरणं हे प्रलंबित आहेत आणि अधिकारी हे मनमानी आपला कारभार करत आहेत आणि जेणेकरून त्यांनी पर्यायी मार्ग वापरून कुठेतरी सावकारी कर्ज हात उसने या पद्धतीचा मार्ग अवलंबत आहेत.
राष्ट्रीयकृत बँकांमधून शेतकऱ्यांना अल्प व्याजदरात पीक कर्ज मिळाल्यास परतफेड करणं सोयीचं होतं. किती रुपयांचं कर्ज वाटप करायचं याचं प्रत्येक बँकेला टार्गेट दिलं जातं. ते बँकांनी पूर्ण करणं अपेक्षित असतं. पण काही मुजोर बँक शेतकऱ्यांची अडवणूक करतात. अशा बँकांच्या शाखा व्यवस्थापकांना फक्त गुन्हे दाखल न करता कडक कारवाई केली पाहिजे. कैलास चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.